तर जय आदिवासी भावांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही जात आहे सापुताऱ्याला आणि आमच्यासोबत मनोज भाऊ आणि परवीन भाऊ येल आहे आणि <laughs> मी पण येल आहे.
बारीक भाऊ पण येणार आहे.
आणि आम्ही आत्ता सध्या कुठं आहे मनोज भाऊ?
हातगड.
तर आम्ही आत्ता सध्या हातगडाच्या पायथ्याला आहे. इकडं म्हणजे इकडे वाट आहे ती हातगडाला जाते आणि आम्हाला जायचं आहे, इकडे जायचं आहे या मार्गे. तर चला तर आम्ही इथून निघतो. तुम्हाला रस्ता वगैरे पुला नजारा सर्व काही दाखवतो. तर शेवटपर्यंत नक्कीच तुम्ही आमचा हा व्हिडिओ बघा. तर फायनली मित्रांनो आम्ही सापुताऱ्याला येल आहे आणि इथं आम्ही गाडी पार्क केलेली आहे आणि आता फर्स्ट टाईम आम्ही तिकडं म्युझियममध्ये जाणार आहे. आणि चला तर आम्ही तिकडे जातो आणि ऊनसुद्धा खूपच लागतोय. तर माझा मित्रांनो हे दुसरं तिसरं चक्कर आहे आणि आपले परवीन भाऊ फर्स्ट टाईम येईल आहे तिकडं. तर चला तर आम्ही तिकडे जातो, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो आत्ता सध्या आम्ही सापुतारा संग्रहालयामध्ये जाणार आहे. तर ते इथं आहे, तर जाऊन बघतो आम्ही तिथं उघडं आहे का नाही ते. नाही तर आम्ही जावा तिथं आणि ते बंद असावं तर खूपच वाईट काम होऊन जाईल. तर मित्रांनो इथं गाड्या वगैरे खूप येतात, तर एकदम सांभाळून जावं लागतंय. आणि तुम्ही बघू शकता इकडे पुढं आहे ते. तर मित्रांनो संग्रहालय जे आहे ते बंद आहे आता, पण मग तुम्हाला दाखवतो मी. तर संग्रहालय तर नाही पाहायला भेटलं, पण मग आपल्याला बाबा इथं त्यांची काय बाबा याला म्हणतात, तर बाबा त्यांची पावरी वाजून दाखवणार आहे, तर तुम्हाला दाखवतो. तर खूपच भारी वाजवलेला आहे, आम्हाला सुद्धा खूपच भारी आवडला. नेहमी इथंच राहता का? तर बाबांकडे या तुम्ही, त्यांची कला बघण्यासाठी नक्कीच या. तुम्ही इथं राहतात, ते इथं संग्रहालयापाशीच राहतात, तर नक्कीच या तुम्ही पण.
काय तिकीट आहे?
10 रुपये.
तर इथं आम्ही तिकीट घेतलेलं आहे मित्रांनो, फक्त 10 रुपये आहे. आणि आता सध्या मध्ये येईल आहे आम्ही. आणि तिकडे एक व्हाईट शार्क आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही. तर मनोज भाऊ, कसं वाटतं इथं आल्यावर?
अतिशय सुंदर वाटतंय.
परी भाऊ कसं? मित्रांनो, जर का तुम्ही मछली घरमध्ये आले तर असे फुकटचे चाळे करू नका, कारण की याच्यात पैसे टाकायची काय गरज होती सांगा बरं मला. तर कृपया करून जर का तुम्ही मछली घरमध्ये आले तर पैसे वगैरे काय पण टाकू नका तुम्ही. तर मित्रांनो, त्यांची नावं सुद्धा वरती दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि याच्यात पाणी अर्ध ठेवेल आहे, प्रत्येक याच्यात पाणी थोडं थोडंच आहे. तर मित्रांनो, त्यांची पाणी जे आहे ते बदलल्या पाहिजे, पण मग पाणी नाही बदलू राहिले ते. तर मित्रांनो, याच्यात कासव आहे, तुम्ही बघू शकता. आणि बिचारा इथं मेलेला आहे तो मासा.
माहित आहे काय?
नाही तर मित्रांनो, तो जिवंत आहे, ते जे नाटक करतोय.
तो थोडा
आणि याच्यात सुद्धा कासवच आहे. आणि खूपच भारी मासे आहेत, तुम्ही बघू शकता. तर हा मासा मित्रांनो सफेद आहे, एकदम खूपच भारी दिसतोय. तर मित्रांनो, आम्ही आता सध्या इकडं मछली घरमध्ये जाऊन मासे बघितले आणि आता साप उतरायला येईल आहे. तर तुम्हाला साप उतारायचा साप सुद्धा धावतो, तिकडे गार्डनमध्ये आहे तो. आणि मनोज भाऊसांना खूपच घाय झालेली आहे, तर ते जोराजोरामध्ये तिकडे पुढे जात आहे. तर त्यांचे बाजनी कधी पाहायला नाही, तर ते पुढं फार जोरात चालले आहे. <laughs> नाही पाहिजे. तर मनोज भाऊ आणि आम्ही एकदा येलो होतो, पण रात्रीच्या वेळी येलो होतो. तर आम्ही ती वेळेस नाही ब्लॉग शूट केला, कारण की खूप धुका वगैरे खूपच चांगलं नव्हतं.
भाऊ बघा लागोबा भाऊ.
तर तुम्हाला दाखवतो तिकडे नागोबा जवळ जाऊन जीभ काढत आहे आणि त्याच्या जिभेतून पाणी पडत आहे. तर तुम्हाला दाखवतो तिकडे जाऊन. आणि खूपच भारी गार्डन आहे, पण मग एवढे झाडं नाही आहेत त्याच्यात. आणि इकडं डस्टबिन वगैरे आहे, तर कोणी पण इथं आल्यावरती कचरा वगैरे नाही करू त्यासाठी इथं आहे. आणि इकडं गुफा आहे, तुम्हाला दाखवतो मी. तर त्याच्यात मनोज भाऊचे पूर्वज आहेत. तर मनोज भाऊच्या पूर्वजांचा हात तुटून पडलेला आहे खाली. <laughs> तर चला तर तुम्हाला आता साप दाखवतो, खूपच मोठा, ओरिजिनल नाही बरं का मित्रांनो, एकदम दगडापासून बनवलेला, सिमेंटपासून बनवलेला.
तर हा आहे सापुताऱ्याचा मोठा साप, तुम्ही बघू शकता. तर याच्यात मित्रांनो पाणी सोडलं जातं, पण आता नाही पाणी सोडेल, काय माहीत का.